सचिन तेंडुलकर बरोबर तो शाळेत एकत्र होता. तो सचिन तेंडुलकर बरोबर क्रिकेट देखील खेळला होता. सचिन तेंडुलकर बरोबर शाळेत क्रिकेट खेळता खेळता सचिन तेंडुलकरला क्रिकेटमधला देव होताना देखील त्यानं पाहिलं, पण त्याला मात्र आयुष्यात तशी संधी मिळाली नाही. त्याच्यात देखील तेवढंच टॅलेंट होतं, तेवढा जबरदस्त बॅट्समन तो होता. ज्यावेळी आपण ज्या हॅरिस शील्डच्या त्या पार्टनरशिपबद्दल ऐकले, ज्यामध्ये सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी दोघे जण खेळत होते, शारदाश्रम विरुद्ध सेंट झेवियर्स अशी जी मॅच होती, या मॅचमध्ये दोघांनी मिळून 664 रनाची पार्टनरशिप केली. त्या पार्टनरशिपच्या वेळेला amol muzumdar तिथंच पॅड बांधून बसला होता. तो पुढची बॅटिंग करणार होता, दोघांच्यापैकी कुणीही आउट झालं तर. पण सुदैवाने म्हणा की दुर्दैवाने म्हणा, दोघांपैकी कुणीच आउट झालं नाही आणि अमोल मुजुमदारची बॅटिंग कधीच आली नाही. अशीच वेळ अमोल मुजुमदारवर कायम येत गेली. त्याच्या आयुष्यात कधीही त्याला भारताच्या संघाकडून खेळायची संधी मिळाली नाही. हे त्याचं दुर्दैव होतं. पण ते काही असलं तरी काल अखेर त्याचा एवढा सगळा संघर्ष असला तरी काल त्याच्या आयुष्यात तो कबीर खान मोमेंट आला, ज्यामध्ये त्यानं स्वतः आपल्या जरी भारताच्या संघाकडून जरी खेळू शकत नसला तरी त्यानं भारताच्या महिला संघाला पहिल्यांदा वर्ल्ड कप जिंकून दिला. आणि त्यानंतर मग लोक अखेर म्हणायला लागले की आज खऱ्या अर्थानं अमोल मुजुमदारला जे यश मिळायला पाहिजे होतं, जी संधी मिळायला पाहिजे होती, ती त्याला मिळाली आणि त्याचं त्यानं सोनं केलं. नक्की अमोल मुजुमदारचं करिअर कसं होतं, त्याचं आयुष्य कसं होतं, तो क्रिकेट कसा खेळला आणि त्यानंतर त्यानं भारताचं महिला क्रिकेट कसं बदलून टाकलं, या सगळ्या गोष्टींच्या बद्दल बोलूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. काल भारताच्या महिला संघानं वन डे इंटरनॅशनल मधला क्रिकेट वर्ल्ड कप जिंकला. जी गोष्ट या अगोदर कपिल देव आणि MS धोनीच्या नेतृत्वात झाली होती, ती हरमनप्रीतच्या नेतृत्वात झाली. आणि त्याच हरमनप्रीतनं म्हणजे भारताच्या महिला संघाच्या कॅप्टननं काल अक्षरशः अमोल मुजुमदारचे भर मैदानात पाय धरले आणि हे फोटो आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी पाहिला. अमोल मुजुमदारचं ते टॅलेंट होतं, ते यश होतं, ते त्याला भलेही त्याच्या आयुष्यात खेळताना जरी मिळालं नाही तरी ते त्यानं कोच होऊन करून दाखवलं आणि अखेर त्याच्या आयुष्यात ते यशाचा दिवस आला. पण ते यश त्याला मिळायला 51वं वर्ष उजाडावं लागलं, हे मात्र दुर्दैवाचं आहे. 11 नोव्हेंबर 1974ला अमोल मुजुमदारचा जन्म झाला. म्हणजे सचिन तेंडुलकरपेक्षा तो जास्तीत जास्त 1.5 वर्षांनी लहान होता. पण तरी देखील सचिन तेंडुलकर बरोबर तो खेळत होता, त्याच्या शाळेत तो होता. शारदाश्रम या शाळेचे सचिन तेंडुलकर, विनोद कांबळी आणि amol muzumdar तिघेही स्टुडंट होते. रमाकांत आचरेकर जे सचिन तेंडुलकरचे गुरु होते, तेच अमोल मुजुमदारचे देखील गुरु होते. आणि त्या काळातले मुंबईचे खेळाडू म्हणजे सगळे क्लास असायचे. त्यांचा क्लास अजूनही दिसतो. रोहित शर्माचा क्लास आणि इतर कुठल्याही भारतीय बॅट्समनचा क्लास यामध्ये नेहमी फरक राहणार आहे, कारण मुंबईचा बॅट्समन ज्या पद्धतीने खेळतो त्या पद्धतीनं इतर खेळाडूंना जमेलच असं नाही. अमोल मुजुमदारला पहिल्यांदा 1991 साली अंडर 16 टीममध्ये संधी मिळाली. यामध्ये त्यानं 3 सेंचुरीज केल्या आणि त्यातली तिसरी सेंचुरी ही त्याची ट्रिपल सेंचुरी होती. त्यानंतर 1992ला त्याला अंडर 19 टीममध्ये घेतलं गेलं. तिथं त्यानं पुन्हा 3 सेंचुरीज केल्या. त्यानंतर 1994 साली अंडर 19 टीममधून विजय मर्चंट ट्रॉफी खेळताना त्यानं 5 सेंचुरीज मारल्या. अशा पद्धतीनं ज्या ज्या स्पर्धेमध्ये तो खेळेल त्या स्पर्धेमध्ये तो चमकत होता. जणू काही तो सांगत होता की मला भारताच्या टीममध्ये आता तुम्ही घेतलंच पाहिजे. आणि या वेळेपर्यंत सचिन तेंडुलकर वगैरे 1990, 1989, 90ला भारताच्या संघात पोचले होते आणि त्यांनी तिथं चांगला परफॉर्मन्स चालू देखील केलेला होता. पण तरीही अमोलला अजून संधी मिळाली नव्हती आणि तरीही तो चांगला परफॉर्मन्स देतच होता. पुढे 1994ला त्याला रणजी टीममध्ये स्थान मिळालं. रणजीमध्ये स्थान मिळाल्यानंतर त्यानं 260 रन आपल्या पहिल्याच मॅचमध्ये काढल्या होत्या, जो रेकॉर्ड 2018 पर्यंत कायम होता. 2018 साली अजय रोहरानं हा रेकॉर्ड तोडला. अन्यथा 24 वर्ष अमोल मुजुमदारचा रेकॉर्ड कुणीही तोडू शकलं नव्हतं. पुढे भारताच्या अंडर 19 टीममध्ये VVS लक्ष्मणच्या नेतृत्वाखाली तो 1995 साली खेळला. त्यामध्ये देखील त्याने इंग्लंडच्या टूरमध्ये एक सेंचुरी, एक हाफ सेंचुरी मारली. म्हणजे असे कुठलीही संधी नव्हती किंवा असा कुठला दौरा नव्हता जिथं अमोल मुजुमदारला संधी मिळाली पण त्यानं त्या संधीचं सोनं केलं नाही. प्रत्येक ठिकाणी तो आपलं काम करतच होता, पण त्याला संधी हुलकावणी देत होती, भारताच्या संघात स्थान मिळत नव्हतं. पुढे 1995 साली त्याला इंडिया एच्या संघामध्ये स्थान मिळालं. या इंडिया एच्या संघामध्ये कोण कोण होते, फक्त त्यांची नावं ऐका. यामध्ये राहुल द्रविड होता, सौरव गांगुली होता, VVS Laxman होता, amol muzumdar होता. यापैकी amol muzumdar सोडून बाकी तिघांना संधी मिळाली भारताच्या संघात जाण्याची. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे, राहुल द्रविड, सौरव गांगुली आणि VVS Laxman एकदा भारताच्या संघात गेले, त्यांनी आपल्या संघातलं स्थान कधीही सोडलंच नाही. त्यामुळं अमोल मुजुमदारला पुन्हा संघात जायची संधी मिळाली नाही. ती मिडल ऑर्डर त्यांनी कायमची भरून काढली. आणि त्या काळात BCCIला, आणि अगदी आजही हे करावं लागतं की BCCIला प्रत्येक भागातल्या प्रत्येक झोनमधल्या काही खेळाडूंना संधी द्यावी लागते. अन्यथा मुंबईमध्ये किंवा चेन्नईमध्ये मोठ्या प्रमाणावर क्रिकेट खेळलं जातं आणि त्यामुळे इथल्या खेळाडूंना जास्तीत जास्त संधी उपलब्ध असतात आणि ते भारताच्या टीममध्ये येण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं असं व्हायला नको की एका वेळेला संघात सगळे मुंबईचेच प्लेयर्स आहेत किंवा महाराष्ट्राचे प्लेयर्स आहेत, म्हणून इतर राज्यांना बॅलन्स करण्यासाठी अमोल मुजुमदारला थोडं डावललं गेलं. पण थोडं थोडं म्हणजे किती, अमोल मुजुमदारला कायमचं डावललं गेलं, कितीही चांगला परफॉर्मन्स दिला तरी. त्याच्यानंतर MS Dhoni, Yuvraj Singh, Virendra Sehwag असे अनेक लहान लहान मुलं जी अमोल मुजुमदारच्या समोर होती ती सगळी भारताच्या संघात आली. भारताच्या संघामध्ये त्यांनी जागा पटकावली आणि त्यांनी पुढे जवळजवळ 15-15 वर्ष ही जागा सोडलीच नाही. त्यामुळं अमोल मुजुमदारला ती जी मिळायची संधी होती ती दूर दूर दूरच जात राहिली. अमोल मुजुमदारला त्यानंतर असं सांगितलं गेलं की तो स्लो खेळतो, वन डे इंटरनॅशनलमध्ये थोडंसं फास्ट खेळलं पाहिजे, अशी काही काही कारणं दिली गेली, पण त्याच्यापासून संधी दूर गेली. अमोल मुजुमदार प्रमाणे आम्ही किती वर्ष नावं ऐकत होतो, वसीम जाफर, केदार जाधव, पण वसीम जाफरला, केदार जाधवला उशिरा का होईना संधी मिळाली, त्यांना भारताची जर्सी घालायला मिळाली, ते टीव्हीवर चमकले, लोकांना माहिती तरी झाले. पण अमोल मुजुमदारला मात्र एकही मॅच भारतीय संघाकडून खेळायला मिळाली नाही. मग ती वन डे असो, T20 असो किंवा टेस्ट मॅच असो, यामध्ये तिन्ही फॉर्मॅटमध्ये खेळायचा खरं तर त्याचा हक्क होता, जो त्याला डावलला गेला. पण भलेही संधी मिळाली नसली तरी जवळजवळ 21 वर्ष amol muzumdar रणजी क्रिकेट खेळत राहिला. त्यानं रणजी क्रिकेटमध्ये 11,167 रना केल्या, जो हायेस्ट स्कोर होता. त्याचा ॲव्हरेज 48 होता. त्याचा रेकॉर्ड देखील अनेक वर्षानंतर वासिम जाफरनं तोडला, अन्यथा त्याचा रेकॉर्ड कायम होता. 2013 साली अखेर अमोल मुजुमदारनं भरपूर वर्ष वाट बघून क्रिकेट खेळायचं थांबवलं आणि रिटायरमेंट घेतली. त्यानंतर मात्र त्यानं राजस्थान रॉयल्सला बॅटिंग कोच म्हणून काम केलं. त्यानंतर साऊथ आफ्रिकन टीमचा कोच म्हणून त्यानं काम केलं. अशा पद्धतीनं कुठं ना कुठं क्रिकेटशी संबंधित तो काम करत राहिला आणि त्याच्याकडे टॅलेंट होतं. भलेही तो भारताच्या टीममध्ये खेळला नसेल तरीही जगातल्या अनेक लोकांना माहिती होतं की amol muzumdar कुठल्या दर्जाचा खेळाडू आहे आणि म्हणूनच त्याच्याकडं अशा पद्धतीच्या कोच म्हणून काम करण्याची संधी येत गेल्या आणि त्यानं त्या घेत गेल्या. त्यानंतर त्याला संधी मिळाली भारताच्या महिला संघाला क्रिकेटमध्ये कोचिंग करायची आणि ती त्यानं उचलली. आणि अखेर मागच्या 3-4 वर्षांमध्ये भारतीय संघ बदलतच गेलाय, पण विशेषतः amol muzumdar जेव्हापासून महिला संघाचा कोच झालाय तेव्हापासून भारताचं क्रिकेट मोठ्या स्केलवरती बदललं. आज भारताच्या महिला संघाच्या कालच्या क्रिकेट मॅचला पाहायला जवळजवळ 32 करोड लोक जिओ हॉटस्टारवरती मॅच बघत होते. हे यश भारतीय संघानं मिळवून दिलंय, तसंच भारतीय संघाला कोचिंग करणाऱ्या अमोल मुजुमदारनं देखील मिळवून दिले, हे लक्षात घेतलं पाहिजे. भारतीय महिला संघाला त्यानं रिव्हॉल्युशनाइज केलं, त्यांचं टॅलेंट वर काढलं आणि त्यांना त्यानं वर्ल्ड कपच्या फायनलमध्येच पोहोचवलं नाही, तर काल भारतीय महिला संघानं वर्ल्ड कपची फायनल जिंकून ती ट्रॉफी अखेर उचलली, जी हुलकावणी भारतीय संघाला या अगोदर मिळाली होती. स्वतःच्या वैयक्तिक करिअरमध्ये भलेही त्याला भारतीय संघाकडून खेळायची संधी नाही मिळाली, पण तरीही भारतीय महिला क्रिकेटला त्यानं रिव्हॉल्युशनाइज केलं, तिथं त्यानं क्रांती घडवली, महिलांना वर्ल्ड कप जिंकून दिला. एक कबीर खान मोमेंट, जो चकदे इंडियामधल्या कबीर खानशी रिलेट करून मी म्हणतोय, किंवा अनेक ठिकाणी आज त्याचे रील्स देखील तुम्ही बघितले असतील, तो कबीर खान मोमेंट काल त्याच्या आयुष्यात आला. भलेही कबीर खानला मात्र अगोदर टीममध्ये खेळताना तिथून काढलं गेलं होतं, पण अमोल मुजुमदारला तशी संधीच कधी मिळाली नसली तरी त्यानं महिलांच्या संघाला कोचिंग करून त्यांना वर्ल्ड कप जिंकून दिला. आणि ही गोष्ट भारतीय क्रिकेटसाठी, संपूर्ण क्रिकेटसाठी आणि क्रिकेट जगतासाठी अत्यंत क्रांतिकारी आहे, कारण इथून पुढं मोठ्या प्रमाणावर अनेक लोक खेळायला लागतील, अनेक मुली क्रिकेट खेळायला लागतील, इतर खेळ खेळायला लागतील, स्पोर्ट्समध्ये भारताची प्रगती होईल आणि या सगळ्याचं श्रेय एक प्रकारे भारतीय महिला संघाला दिलं पाहिजे, तसंच महिला संघाच्या कोचला देखील दिलं पाहिजे. काल amol muzumdar बरोबर ती ट्रॉफी उचलताना त्याचे वडील देखील दिसले. ही गोष्ट कदाचित त्याच्या वडिलांच्या देखील मनाला जी चटका लावून गेली असेल की आपला मुलगा नेक्स्ट तेंडुलकर म्हणता म्हणता कधीही अमोल मुजुमदारही होऊ शकला नाही, पण काल अखेर त्यानं दाखवलं की त्याच्याकडं केवढं क्रिकेटचं टॅलेंट होतं, ते त्यानं सिद्ध केलं.
अमोल मुजुमदारची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटते? amol muzumdar बरोबर राजकारण झालं काय? अमोल मुजुमदारला संधी का नाकारली गेली? याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.